इथं सक्सेस आपण शेअर करायला आलो. आज मॅडम स्पेनवरून आल्या. सरांनी फार मोठे असे सेमिनार्स घेतलेले आहेत, खूप लोकांचं कल्याण केलेलं आहे. मी स्वतः सुद्धा छानपैकी टीम म्हणून त्यांना छान असं मोदी केअरमध्ये जॉईन करून त्यांना हा मार्ग दाखवलेला आहे. आपल्या सविता मॅडम आहेत, सुकन्या मॅडम आहेत, त्या तर सांगलीवरून आल्या. तर हे सगळे लोक आले तर तुमच्या माझ्या सक्सेससाठी आले आणि ते स्वतः अगोदर सक्सेसफुल ठरले. म्हणजे मार्ग सोपा कधी असतो की अगोदर तिथून कोणतरी त्या वाटेने गेले, त्यावेळी आपल्याला त्या वाटेने जायला सगळे त्यातले खाच खळगे मार्ग सगळं माहीत झालेलं असतं. तर असं हे एकमेकांच्या सक्सेससाठी झटणारं म्हणून मोदी केअर आहे. तर यासाठी एकदा टाळ्या वाजवूया. जेव्हा मेसेज येतो ना एसएडी मीटिंग सातारला आहे, सगळे अगदी आम्ही खुश असतो आणि तयारीला लागतो, कारण तुमच्यासारख्या लोकांपर्यंत आम्हाला हे पोहोचवायचं आहे. आज आम्ही सगळे सक्सेसफुल आहोत. फॉरेन ट्रिप असेल, प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून खूप लोकांचे आजार पण दूर करणं असेल, महिलांचे छोटे छोटे प्रश्न सोडवणं असेल, त्यात मिळणारं जे समाधान आहे ना त्याला तोड नाही. आज जे वयस्कर लोक असतात त्यांचं पाय दुखतोय, गुडघे दुखतायत, कंबर दुखताय आणि त्यावेळी जेव्हा आम्ही कॅल्शियम, ग्लुकोसामाइन देतोय, प्रोटीन देतोय आणि ते सांगतायत की हा आम्हाला आराम पडला. आज डॉक्टरला एवढे पैसे देत होतो ना, त्या पैशांच्या ऐवजी कमी पैशामध्ये इतकं छान आम्हाला तुम्ही सोल्युशन दिलं. तर हे किती आपल्याला म्हणजे आनंद देऊन जातं. आणि आता थंडी आहे, मग आपण थंडीमध्ये काय body lotion, lip balm, essential cold cream, होय की नाही, आणि च्यवनप्राश, मध, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सगळं आपल्या घरीच आहे, आपल्याला डॉक्टरकडे जावंच लागत नाही. सणवार आले, क्लिनिंग सगळं आपल्यापाशी आहे. मग इतका मोठा आनंद देणारा जर मोदी केअर आहे तर आपल्या जगात दुसरीकडे कुठे जायची गरज आहे का? गेलं पाहिजे का? तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आज मी एवढा सक्सेस मिळालं मिळवलं, फॅमिलीमध्ये सगळे खुश आहेत, फॅमिली बरोबर आपण राहतो, हा बिझनेस एन्जॉय करतो. हे इतर गोष्टींमध्ये नाही. म्हणजे आपण जॉब करत असू, बिझनेस करत असू, आपल्याला फॅमिलीला सोडून दुसरीकडे जावं लागतं, बरोबर का? जॉब करत असू आपण आठ तास बारा तास बाहेर असतो, हा बिझनेस करत असू ते तसंच होतं, जॉबमध्ये तसंच होतं. पण ह्या बिझनेसमध्ये सर आणि मॅडम आज सोबत आले आहे की नाही? सविता मॅडम आणि सर आज सोबत आहेत. मग मग एकमेकांसोबत राहून आपल्याला हा बिझनेस करता येतोय, तर दुसरं काही करायची गरजच नाहीये. आणि काय काय मिळतंय इथं? कार मिळतेय, फॉरेन ट्रिप मिळते, मंथली इन्कम मिळतोय, मग आणखी काय पाहिजे? तर नक्की विचार करा, या टीममध्ये सामील व्हा आणि आमच्यासारखं सक्सेस मिळवा आणि लाईफ एन्जॉय करा आणि ह्या आयुष्याचा आनंद घ्या. तर हर घर मोदी केअर, हर घर मोदी केअर, घर घर मोदी केअर. Thank you.